यानंतर आता कोल्हापुरात जाऊयात. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट हे पहिल्यांदाच होत आहे. या ऑडिटच्या माध्यमातून एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. अंबाबाईच्या मंदिरावर हजारो टनांचा बोजा आहे. वेळोवेळी koba टाकल्यानं मंदिराच्या छतावर इतकं वजन झालंय की ते तात्काळ काढणं गरजेचं आहे. पाहूयात याविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट.
करवीर निवासिनी अंबाबाई साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ. राज्यातून आणि देशातूनच नव्हे तर परदेशातूनही भाविक कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात दर्शनासाठी येतात. पण आता या मंदिराच्या मूळ बांधकामाला धोका असल्याचं एका ऑडिटमधून समोर आलंय.
सोळाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण मंदिर बांधल्यापासून आतापर्यंत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नव्हतं. ते आम्ही आता स्ट्रक्चरल ऑडिटचं काम सुरू केलेलं आहे. त्यातल्या पहिल्या टप्प्यातलं महत्त्वाचं छताचं काम हे पूर्ण झालेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नाही, त्यामुळे पावसाळ्यात मंदिराच्या आत पाणी झिरपू लागलं. त्यामुळे देवस्थान समितीनं मुंबईच्या एका कंपनीला ऑडिटचं काम सोपवलं. या ऑडिटनंतर अंबाबाई मंदिराच्या छतावर तब्बल एक हजार टन सिमेंटचा koba असल्याचा दावा मंदिर समितीनं केलाय.
जवळपास दीड मीटर koba वरती आहे. दीड मीटर म्हणजे जवळपास पाच फूट को-, को-, उंचीचा संपूर्ण पाच शिखरावरती हा koba पसरलेला आहे. साधारणतः एक हजार टन हा koba आहे. शंभर ट्रक माती विनाकारण ही ओझं आई अंबाबाईच्या डोक्यावरती आहे. ते लवकरात लवकर काढणं हे हिताचं आहे, गरजेचं आहे. ते जर लवकर नाही का काढलं तर हे छताला खूप मोठा धोका निर्माण या ठिकाणी होऊ शकतो.
देवस्थान समितीनं याबाबत निर्णय घेण्याचं ठरवलं असलं तरी त्याला अनेक ठिकाणांहून परवानग्या घ्याव्या लागणार आहेत. जर का koba काढून मंदिरातली गळती थांबणार असेल तर भाविकांना देखील पुन्हा एकदा जुन्या रूपातील मंदिर पाहायला मिळेल.
मंदिर समितीनं हा जो प्राचीन काळाचा मंदिराचा गोबा काढून मंदिर नवीन प्राचीन काळाचं बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो खूप चांगला निर्णय आहे. खूप चांगलं मंदिर दिसेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हा जो गाभा, वरच्या बाजूचा जो काय गाभा आहे तो मूळ रूपामध्ये यावा आणि यासाठी प्राधिकरणाने आणि मंदिर कमिटीने जो काही निर्णय घेतलेला आहे हा स्तुत्य उपक्रम आहे.
मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे आता या ऑडिट नंतर समोर आलेल्या परिस्थितीबाबत तातडीनं निर्णय घेऊन कार्यवाही सुरू करण्याची गरज आहे.
करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरावर जवळपास चार ते पाच फुटाचा koba आहे तो घालण्यात आलेला आहे. पावसाळ्यामध्ये मंदिरामध्ये पाणी झिरपत होतं, त्यामुळे वेळोवेळी हा koba आहे तो घालण्यात आला. कधी koba घालण्यात आला, किती वर्षापूर्वीचा आहे याच्याबद्दलची माहिती आहे ती या ठिकाणी मिळू शकली नाही. मात्र ज्यावेळी देवस्थान समितीनं स्ट्रक्चरल ऑडिट करायला सुरुवात केली त्यावेळी यामध्ये लक्षात आले की हा koba आहे तो खूप आहे आणि याचं वजन अंदाजे एक हजार टन असल्याचं या ठिकाणी देवस्थान समितीकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा koba लवकरात लवकर उतरून मंदिर आहे ते मूळ स्वरूपात आणण्याचा प्रयत्न देवस्थान समितीनं सुरू केलेला आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.